Chikhaldara हे Vidarbha चे नंदनवन असून या ठिकाणी सध्या आठवड्याच्या शेवटी हजारो पर्यटकांची गर्दी होत असून सध्या चिखलदरा हाऊसफुल होत असल्याचे चित्र दिसून येत आहे. चिखलदरा हे नैसर्गिक सौंदर्याने नटलेले ठिकाण आहे. निसर्गाने चिखलदऱ्याला आपले वरदान भरभरून दिलेले आहे. चिखलदराबरोबरच नैसर्गिक सौंदर्य यासह उंचावरून कोसळणारा भीमकुंड धबधबा, चिखलदऱ्याला लागून असलेला व्याघ्र प्रकल्प, ऐतिहासिक गाविलगड किल्ला व नरनाळा किल्ला यासह मेळघाटामध्ये विविध नद्या आणि खळाळून वाहणारे नाले हे सगळे मेळघाटचे वैभव आहे. ही सर्व पर्यटन स्थळे पर्यटकांना भुरळ पाडताना दिसत आहे. पावसाळा सुरू होताच सध्या ही सर्व स्थळे मोठ्या प्रमाणात खुललेली असून जणू पर्यटकांना खुणविताना दिसत आहे. सध्या चिखलदऱ्यातील सगळ्याच पॉईंटवरती पर्यटकांची मोठी गर्दी होत असून चिखलदरा येथील बोटिंग, देवी पॉईंट, भीमकुंड, पंचबोल, गाविलगड किल्ला, जत्राडोह अशा अनेक ठिकाणी पर्यटकांच्या गाड्याच्या रांगाच रांगा लागलेल्या दिसून येत आहेत. पर्यटक मनमुराद पावसाचा व वातावरणाचा आनंद लुटताना दिसून येत आहेत. पर्यटनाच्या माध्यमातून स्थानिक नगर परिषद प्रशासनाला मोठ्या प्रमाणात कर सुद्धा मिळत असल्याने स्थानिक प्रशासनाला मोठा आधार होत आहे. दुसरीकडे चिखलदऱ्यासह पर्यटक मेळघाटातील विविध प्रेक्षणीय स्थळांवर सध्या गर्दी करताना दिसत आहेत. मारुती पाटणकर, Vidarbha news, Chikhaldara.